नमस्कार, देवश्री कीचन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एकदम पौष्टिक असं सूपची रेसिपी पाहणार आहोत. तर आज मी तुम्हाला शेवग्याच्या शेंगाचं सूप कसं तयार करायचं ते दाखवणार आहे. यामध्ये मी थोडीशी वेगळी पद्धत वापरलेली आहे. ती काय पद्धत असणार आहे हे पुढे व्हिडिओमध्ये आपण पाहणारच आहोत. आता हिवाळा सुरू होतोय, पावसाळा संपत आलेला आहे किंवा पावसाळा हिवाळा हे ऋतू असे आहेत की यामध्ये आपल्याला काहीतरी गरमागरम आणि पौष्टिक हवं असतं. तर हे सूपची रेसिपी तुम्ही पूर्ण पहा, खूप छान हे सूप तयार होतं, करायला अगदी सोपं आहे आणि खूप सारं पौष्टिक घटक या सूपमधून आपल्याला मिळणार आहेत, म्हणजे शेंगामधून आपल्याला मिळणार आहेत. या शेवग्याच्या शेंगाचे एवढे फायदे आहेत, एवढे या शेंगाला super tree म्हटलं जातं. तर शेवग्याच्या शेंगापासून आहेत, शेवग्याच्या पानांपासून सुद्धा खूप सारे आपल्याला फायदे मिळतात. या शेवग्याच्या शेंगांमधून आपल्याला भरपूर प्रमाणात पौष्टिक घटक मिळतात. यामध्ये भरपूर कॅल्शियम असतं, लोह असतं, फायबर असतं, त्याचबरोबर यामध्ये व्हिटॅमिनचे भरपूर प्रमाण आहे. त्यामुळे आपल्या डोळ्यांसाठी सुद्धा या शेवग्याच्या शेंगा खूप चांगल्या आहेत, आपल्या त्वचेसाठी सुद्धा खूप चांगल्या आहेत किंवा आपल्या आरोग्याला यातून भरपूर फायदे मिळतात. त्यासाठी हे सूप एकदम आयुर्वेदिक मानलं जातं. तर या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, एकदम चविष्ट असं सूप तयार होतं. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल असं हे सूप तयार होतं. करायला अगदी सोपं आहे, झटपट तुम्ही काही मिनिटांमध्ये हे सूप तयार करून पिऊ शकता. त्यासाठी रेसिपी पूर्ण पहा, आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. शेवग्याच्या शेंगाचं सूप बनवण्यासाठी इथे मी एक मोठी शेवग्याची शेंग घेतलेली आहे. त्याचे असे तुकडे करून घेतलेत आणि याची थोडीशी वरची अशी सालं काढून घेतलेली आहे. आणि इथे एक कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो आणि इथे मी थोडेसे कोथिंबीरचे देठ घेतलेले आहेत आणि इकडे मी थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, चिमूटभर मिरपूड घेतलेली आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ लागणार आहे. तर एका कुकरमध्ये साधारण 1.5 ग्लास एवढं मी पाणी घेतलेलं आहे. पाणी आपल्याला यामध्ये भरपूर घालायचं आहे, कारण या शेंगाचा शिजलेला जो स्टॉक असतो, जे पाणी असतं तेच आपल्याला या रेसिपीमध्ये लागणार आहे, म्हणजे सूपसाठी लागणार आहे. तर हे सगळं आपण यामध्ये घालायचं आहे. कांदा, टोमॅटो, शेवग्याची शेंग आणि कोथिंबीरीचे देठ हे सगळं यामध्ये घालायचंय आणि कुकरच्या 4 शिट्ट्या करून एकदम मऊसूत अशी शेंग आपल्याला शिजवून घ्यायची आहे. 4 शिट्ट्या झाल्यानंतर मी कुकर थंड करून घेतला आणि याच्यावरचं झाकण काढून घेतलेलं आहे. आणि आता ही शेंग आणि हे बाकीचे सगळे कोथिंबीर आणि कांदा, टोमॅटो हे सगळं आपण एका गाळणीतून गाळून घेऊयात. तर इथे मी खाली कढई ठेवलेली आहे. तर हा सगळा स्टॉक आपल्याला बाजूला काढून घ्यायचा आहे आणि ही शेंग जी आहे ते थोडीशी थंड करून घेऊयात आणि नंतर आपल्याला ही मिक्सरवरती बारीक करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता शेंग एकदम मऊ अशी शिजलेली आहे आणि अशाच पद्धतीने आपल्याला शेंग शिजवून घ्यायची आहे, तरच या सूपला चव खूप मस्त येते आणि एकदम पौष्टिक चविष्ट असं सूप तयार होतं. तर हे जे सूप करतोय त्यासाठी शेंग कोणती वापरावी, म्हणजेच कोवळी वापरावी की मोठी वापरावी, तर खूप जास्त निब्बर झालेली वापरू नका, कोवळीच वापरा, पण ती थोडीशी अशी टपोरी असावी, म्हणजे जाड असावी, म्हणजेच गाभेदार असावी. तर त्याचे जे सूप आपण करतोय ते छान असं घट्ट होतं. तर त्यासाठी आपल्याला छान फ्रेश शेंगाचा वापर करायचा आहे. आता आपण ही शेंग जी आहे ती सगळी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतले, यामध्ये आपण शेंग, कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीरचे देठ हे सगळं घालून मिक्सरवरती छान याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता आपण हे बारीक करून घेऊया. आपण शेंग शिजवून घेतलेले तो जो स्टॉक आहे त्यातलंच थोडंसं पाणी मी यामध्ये घातलं आणि हे व्यवस्थित बारीक करून घेतलेलं आहे. हे सगळं आपण परत या चाळणीमध्ये घालूयात आणि व्यवस्थित हे गाळून घेऊयात. यातला जो शेंगाचा चोथा असतो तो आपल्याला बाजूला काढून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता यातला सगळा हा चोथा मी बाजूला काढून घेतलेला आहे. हा आपण बाजूला काढून ठेवूया आणि हा जो खालचा आपला छान स्टॉक राहिलेला आहे याचं मस्त असं सूप आपण तयार करून घेऊया. सगळं सूप मी बाजूला काढून घेतलेलं आहे. कढई गॅसवरती ठेवले, यामध्ये अगदी थेंबर तेल घालते मी, एक छोटा चमचा तेल घातलेला आहे. मी या सूपला फोडणी देते, तुम्हाला बिना फोडणीचं म्हणजेच बिना तेलाचं करायचं असेल तरी करू शकता, पण हे सूप खूप पौष्टिक आहे, इतकं पौष्टिक आहे की यातून भरपूर आपल्याला पौष्टिक घटक मिळतात. पण त्या सूपला जर चव नसेल तर ते कोणीच पिणार नाही. त्यासाठी पौष्टिकतेबरोबर चव असणं सुद्धा गरजेचं आहे. त्यासाठी मी याला फोडणी देते. तर सुरुवातीला आपण थोडंसं जिरं घालूयात, त्याचबरोबर थोडासा चिरलेला लसूण घालायचा आहे.
लसूण हलकासा परतून घेऊया. बरेच जण काय करतात की डायरेक्ट याला जो आपण शिजवून घेतलेला स्टॉक आहे तो डायरेक्ट त्यामध्ये तिखट मीठ घालून ते व्यवस्थित करून घेतात. तर तसं न करता मी याला थोडीशी फोडणी देते. लसूण परतून झाला की यामध्ये मी थोडेसे चिली फ्लेक्स घातलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर मिरची सुद्धा घालू शकता. कोथिंबीर घालूया आणि थोडीशी हळद घालायची. हळद घशासाठी चांगली असते आणि या सूपला रंगही छान येतो, त्यासाठी हळद घालते. गरम गरम सूप जर तुम्ही पिलात तर घशाला सुद्धा आराम मिळेल. यामध्ये आता आपण हे सूप घालूयात. यामध्ये थोडंसं पाणी घालूयात आणि हे व्यवस्थित ढवळून घेऊया. आणि यामध्ये आता आपण घालायचे चवीनुसार मीठ आणि थोडीशी काळी मिरपूड. हे व्यवस्थित ढवळून घेऊया आणि या सूपला एक छान उकळी काढून घेऊया. एक 5 मिनिटं हे सूप मी छान उकळून घेतलेलं आहे. मस्त असा याला दाटसरपणा आलेला आहे, तुम्ही पाहू शकताय, आणि खूप छान चवीला झालेला आहे. तर यामध्ये मी लसणाची फोडणी दिलेली आहे, जिऱ्याची फोडणी दिलेली आहे, त्यामुळे हे सूप चवीला एकदम भन्नाट लागतं. तर या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. तर इथे मी आता गॅस बंद करते. इथे आपलं सूप तयार झालेलं आहे. थंडीचे दिवस सुरू झालेले आहेत आणि असं गरमागरम चविष्ट आणि त्याचबरोबर पौष्टिक सूप जर प्यायला असेल तर खूपच छान. तुम्ही पाहू शकता एकदम छान असा दाटसरपणा याला आलेला आहे. करायची अगदी सोपी पद्धत आहे, चवीला मस्त लागतं. ही पद्धत वापरून तुम्ही नक्की करून पहा. पावसाळा असो किंवा थंडी असो, हे सूप आपण पिलंच पाहिजे. आठवड्यातून एकदा दोन वेळा तुम्ही पिऊ शकता. यातून भरपूर प्रमाणामध्ये पौष्टिक घटक मिळतात, भरपूर कॅल्शियम मिळतं. आपल्या हाडांची मजबूती वाढवण्यासाठी हे सूप उपयुक्त असं हे सूप आहे. यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये लोह आहे, फायबर आहे, बरेच असे घटक आहेत, त्यातून आपल्या त्वचेसाठी सुद्धा उपयोग होतो. तर हे सूप या पद्धतीने नक्की करून पहा. तर आजची आपली शेवग्याच्या शेंगाची सूपची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.